नमस्कार, मी सौ सविता रामा पाचकोरे, प्रभाग क्रमांक पाच अ ची उमेदवार व माझ्यासोबत आहेत वंदना सचिन घाडगे, प्रभाग क्रमांक पाच ब च्या उमेदवार व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत सौ निधिताई नितीन भुतडा. आम्ही दोघी जणी या संपर्काच्या मतदाराच्या भेटी घेत असताना मतदारांना सांगत आहोत की यापूर्वीही उमरखेड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण शहरामध्ये विकासाची गंगा वाहत आणलेली आहे आणि आज पण आपल्याला उमरखेड शहराचा विकासच करायचा आहे. केंद्रात, राज्यात आणि उमरखेड विधानसभेमध्ये सुद्धा तीनही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचीच सत्ता आहे आणि आजही आपल्याला निधिताईच्या माध्यमातून व प्रभाग क्रमांक पाच या दोन्ही उमेदवाराच्या माध्यमातून आपल्या या प्रभाग क्रमांक पाच मध्ये विकासाची गंगा आपल्याला सतत आपल्याला वाहत आ- ठेवायची आहे. त्यासाठी मी माझ्या प्रभागातल्या सर्व मतदारांना आवाहन करते की कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आम्हाला सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि सर्वांच्या मदतीला नेहमी आम्ही त्यांच्या हाकेला ओ देईल हे सुद्धा या ठिकाणी बोलत असताना मी ग्वाही देते व मतदारांना नम्र नम्र आवाहन करते की विकास हा असाच अविरत चालणारी जी प्रक्रिया आहे ती आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सतत चालू ठेवू. धन्यवाद.
मी भारतीय जनता पार्टीकडून उ- उमेदवार लढत आहे आणि प्रभाग क्रमांक पाच ब मधून मी आहे आणि सविता पाचपुरे अ मधून लढत आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून आम्ही जे विकास करील आणि ते जनताकडून करणार आहोत आणि जे काही कामे केलेले आहेत आणि पुन्हा पण करू आम्ही. धन्यवाद.